नमस्कार, माझं नाव Jyoti Rakhunde. वक्तृत्व स्पर्धेसाठी असलेला विषय आहे महिला अत्याचार, जबाबदार कोण, समाज की त्यांची मानसिकता. अगदी काल परवाचीच बातमी, सुनीता विल्यम्स पृथ्वीवर सुखरूप घरी परतल्या. साऱ्या देशभरातून त्यांचे कौतुक करण्यात आले, सन्मान करण्यात आला. अगदी त्याच वेळेस मनात प्रश्न आला, हे तेच लोक आहेत का की जे आपल्या आजूबाजूच्या स्त्रियांचा वेगवेगळ्या पद्धतीने अत्याचार करतात? अगदी दोन पंक्तीत मी मांडू इच्छिते, आपला समाज अजूनही पांगळा आहे का? आपला समाज अजूनही पांगळा आहे का? देव्हाऱ्यातल्या पुजतो आणि घरातल्या उघड्यावर टाकतो आणि म्हणे त्यांना आम्ही आई, बहिणी, बायको मानतो. खरंच आपण असे करतो का? जात्यापासून ते चंद्रापर्यंतचा प्रवास करणारी स्त्री शिकली, पुढारली, तिच्या आजूबाजूची लोकही शिकली, पुढारली, अगदी उच्च तंत्रज्ञान, विज्ञान याचा वापर करून प्रगतीही झाली, पण बदलली नाही ती म्हणजे स्त्रीकडे बघण्याची मानसिकता, त्यांच्याकडे बघण्याचा विचार, दृष्टिकोन. काही काळापूर्वी अनेक समाज समाजसुधारकांनी काही प्रयत्नही केले. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या दाम्पत्यांनी स्त्री शिक्षणाचा हट्ट धरला आणि काही अंशी तो पूर्णही झाला. पण तरीसुद्धा ह्या ना त्या कारणाने आजची स्त्री ही छळली जाते, पिळली जाते. हा अत्याचार शारीरिक, मानसिक, भावनिक या स्वरूपाचा असतो. अगदी मन पिळवटून जाते ह्या अत्याचाराच्या बातम्या ऐकून. मग ते सार्वजनिक ठिकाण असो, बस असो, कार्यालय असो किंवा घर असो, कुठल्या ना कुठल्या पद्धतीने त्यांच्यावर अत्याचार हा होतोच. अगदी कोवळ्या कळ्यांनाही सोडलं जात नाही. ती निर्भया असते, हैदराबादमधली डॉक्टर असते किंवा पुण्यातली बसमध्ये प्रवास करणारी ती असते. अगदी ही वासना इतक्या टोकाची असते की मन सुन्न होऊन जाते. अशा वेळेस प्रश्न येतो, यांच्या सामाजिक जाणीवा मेल्यात का? ज्यांच्या पोटून यांनी जन्म घेतला त्या स्त्रिया नाहीत का? यांना मने नाहीत का? अशा वेळेस एकच उत्तर मिळते, ते म्हणजे दिवसेंदिवस वाढत चाललेला भौतिकवाद, चंगळवाद, नको नको ते दृश्य दाखवलेले चित्रपट, सिनेमे, रंजक करून दाखवलेल्या मालिका, सोशल मीडिया, अशा कितीतरी गोष्टींमुळे बळावते ती फक्त वासना. आणि या वासनेचे बळी पडतात त्या म्हणजे स्त्रिया. शहरामध्ये तरी परिस्थिती ठीक आहे, पण गावाकडे हा अत्याचार आपल्यापर्यंत पोहोचूच दिला जात नाही. या ना त्या कारणाने त्यांचा आवाज हा दाबला जातो. मग ही स्त्री स्त्री पुरुष समानता फक्त पुस्तकापुरतीच मर्यादित आहे का?
काही वर्षांपूर्वी ताराबाई शिंदे यांनी आपल्या स्त्री पुरुष समानता या पुस्तकामध्ये काही विचार, प्रगल्भ विचार मांडले, पण समाजकंटकांनी हे विचारसुद्धा दाबून टाकण्याचा प्रयत्न केला. अशा लोकांना मला आपला इतिहास आठवण करून द्यावासा वाटतो. सुभेदारांच्या सुनेचा अशीच अमुची माता असती अशा शब्दात सन्मान करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या पत्नीला सखीचा दर्जा देणारे छत्रपती संभाजी महाराज, शिकागोमध्ये एका अमेरिकन महिलेला नम्रतेने उत्तर देणारे स्वामी विवेकानंद आणि आईच्या संस्कारांमुळे घडलेले साने गुरुजी, अशी कितीतरी उदाहरणे आपल्याला देता येतील की ज्यांच्यामुळे आज समाज कुठेतरी थोड्या अंशी तोलला जातो. मग अशा वेळेस जर खऱ्या अर्थाने जर स्त्री पुरुष समानता आणायची असेल तर घराघरातून याचे शिक्षण झाले पाहिजे. मुलगा मुलगी यामध्ये भेद न करता दोघीं दोघांनाही अगदी लहान वयापासूनच समानतेचे धडे देण्यात यावे. त्याचप्रमाणे नको असलेले चित्रपट, मालिका, सोशल मीडिया, प्रसारमाध्यमे यावर आपल्याला कुठेतरी निर्बंध लावता आले पाहिजे. शिवाय प्रत्येकाला कायद्याचे ज्ञान हे झालेच पाहिजे. कायदा काही अंशी कडक राबवण्यात यावा तर कुठेतरी असे कृत्य करणाऱ्यांच्या मनामध्ये भीती बसेल आणि खऱ्या अर्थाने स्त्री पुरुष समानता आणि ही सुरक्षित स्त्री आणि तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलेल. खरंच हे इतक्या लवकर होणे शक्य नाही, पण शासन, समाज आणि कायदा या त्रिकुटा या त्रिकुटाने जर ठरवले तर हे अशक्यसुद्धा नाही आणि यासाठी आपल्या सगळ्यांना मिळून प्रयत्न केले पाहिजे असे मला वाटते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.